नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे जयराम स्वामी वडगाव येथे भव्यदिव्य bailgada sharyat पार पडत आहे व या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तरी मित्रांनो, आज या मैदानात आपला लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. आपल्या बब्याचा पैरा झरेकरांच्या पाखऱ्यासोबत आहे. आपला बब्या आणि पाखऱ्या आहे गाडी गट क्रमांक चारमध्ये पाहिली आहे व गटपास झाली आहे. तर मित्रांनो, आज बब्या आणि पाखऱ्या ही गाडी कशी पळाली ते तुम्ही सांगा. व मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आत्ताच त्यांच्या बुलढाण्यावरून आलेला आहे व या आपल्या भागात येऊन पळण्यासाठी सज्ज आहे. तर मित्रांनो, झऱ्याचा पाखऱ्या आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या मागल्या दोन मैदानात एकत्र येऊन दोन्ही मैदानात एक एक नंबरचे मानकरी आहेत. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.